मिनी ट्रॅक्टर योजनेतील पात्र लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र शासनाने दिनांक 30 मार्च 2025 रोजी शासन निर्णय प्रसिद्ध करून पात्र लाभार्थ्यांसाठी अनुदान मंजूर केले आहे. अनुदान किती आहे, आपल्याला कशा प्रकारे ते मिळणार आहे, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघत आहे, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र शासनाने मिनी ट्रॅक्टर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांसाठी निधी वितरित करण्याचा जो GR आहे तो दिनांक 30 मार्च 2025 रोजी प्रसिद्ध केला आहे. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाच्या स्वयंसहायता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने याचा पुरवठा करण्यासंदर्भात ही योजना होती. या योजनेसाठी 2024 ते 2025 या आर्थिक वर्षामध्ये जी निधी होती ती निधी वितरित करण्याची मान्यता महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे. यामध्ये आपण खाली बघू शकतो, आयुक्त समाज कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकाच्या स्वयंसहायता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने यांचा पुरवठा करण्याची ही योजना होती. या योजनेसाठी जो निधी लागणार होता तो 35 कोटी इतका होता, परंतु महाराष्ट्र शासनाने खर्च करण्यासाठी जो निधी दिलेला आहे तो निधी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. निधी एकूण आहे 10 कोटी 50 लाख इतका निधी महाराष्ट्र शासनाने या योजनेसाठी पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यासाठी मंजूर केलेला आहे. योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी आहेत अशा सर्व लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये DBTद्वारे हा निधी वितरित करण्यात येणार आहे. सदर निधी हा आयुक्त समाज कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे वर्ग करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. पात्र लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही या गोष्टीची माहिती होईल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मित्रांनो, थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.